अनधिकृत बोर्ड, बॅनर, होर्डिंग्ज व फ्लेक्स संदर्भात दाखल जनहित याचिका क्रमांक 155च्या सुनावणी दरम्यान नांदगाव पोलीस ठाण्यात आढावा बैठक पार पडली. शहरात अनेक ठिकाणी विनापरवानगी लावलेले फ्लेक्स व मुदत संपलेले बॅनर अजूनही न काढल्याने प्रशासन अडचणीत आहे. या समस्येवरती तोडगा म्हणून नगर परिषदेकडून निश्चित केलेल्या जागेवरच बॅनर, बोर्ड, फ्लेक्स लावण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याशिवाय परवानगीशिवाय किंवा परवानगी पावतीवरील QR कोडशिवाय कुठल्याही बोर्ड किंवा फ्लेक्सवर लावता येणार नाही, असे मुख्य अधिकारी श्यामकांत जाधव यांनी स्पष्ट केले. या बैठकीला पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार उपस्थित होते.
विना परमिशन न घेता बॅनर लावले तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नगरपालिकेने नगरपालिका हद्दीत 8 ठिकाणी जागा निश्चित करण्यात आलेली आहे. जागा निश्चित करून त्यांचं भाडं स्क्वेअर फुटाने जी निश्चित करण्यात आलेलं आहे. यापुढे जर बॅनर नगरपालिका हद्दीत विनापरवानगी लावली त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आम्ही आजच्या मिटिंगमध्ये ठरवण्यात आलेले आहे.
आणि त्याची काही मुदत आहे का बॅनर लावायची?
बॅनर लावायची मुदत म्हणजे प्रत्येक दिवशी स्क्वेअर फुटावर रेट राहील की 10 दिवसाच्या आत बॅनर काढण्यात घेतला गेला पाहिजे जागा, कारण जागा दुसऱ्याला मोकळी करून देणं बंधनकारक राहील. कमीत कमी 10 दिवसाची परमिशन नगरपालिका देईल, मग कमीत जास्तीत जास्त 3 दिवसाचे, 2 दिवसाचे घेऊ शकतो. कारण आपण बरेच वाढदिवसाचे 10 दिवस लावता, मौतीचे 3 दिवसात लावता, दसकरी विधीचे 3 दिवस लावता, अशा पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. नगरपालिकेने सगळे लोकप्रतिनिधी व पत्रकारांनी नगरपालिकेला मदत करावी. सदरचा पैसा जो जमा होणार आहे नगरपालिकेकडे, त्यासाठी आम्ही नगरपालिका हद्दीत जे मोकाट जनावर आहे ते पकडण्याचं निविदा प्रक्रिया केलेली आहे आणि ते पैसे जमा होतील, उत्पन्न तयार होईल, त्याच्यातून आम्ही गोशाळा जे जनावर पकडतील ते गोशाळेला देणार आहे.
सर, बॅनर लावायचे कोणते कोणते ठिकाण असतील?
Maharashtra 24 News, Nandgaon.